नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे शहादा तालुका अधिवेशन शिरूर दिगर येथे संपन्न. दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे शहादा अधिवेशन शिरूर दिगर येथे घेण्यात आले. प्रथम लाल झेंड्याचे ध्वजावंदन ज्येष्ठ कॉम्रेड बनुभाऊ माळी यांच्या हस्ते करण्यात आले. जे कॉम्रेड हुतात्मे शहीद झाले त्यांना पुष्प वाहून अभिवादन करण्यात आले. अधिवेशनाचे कामकाज पाहण्यासाठी अध्यक्ष म्हणून कॉम्रेड उत्तम पवार व कॉम्रेड बनुबाई माळी यांची निवड करण्यात आली. देशातील व राज्यातील पक्षाचे काम करणाऱ्या व शहीद झालेल्या कॉम्रेडांना श्रद्धांजली वाहण्यात आली. अधिवेशन उद्घाटन राज्याचे सचिव महामंडळ सदस्य कॉम्रेड नथुभाऊ साळवे यांनी उद्घाटन प्रसंग भाषण केले. त्यानंतर तालुका सेक्रेटरी कॉम्रेड सुनीलभाऊ गायकवाड यांनी तीन वर्षाचा अहवाल मांडला आणि त्यावर पक्षाच्या सदस्यांनी सह्या केल्या. पक्षासाठी तालुका कमिटीच्या वतीने एकमताने त्यांची निवड करण्यात आली. सुनील गायकवाड, राजाराम ठाकरे, संतोष गायकवाड, रत्नाबाई माळी, हारूभाऊ सोनवणे, जिराबाई ठाकरे, उत्तम पवार, खंडू सामुदे, भिका ब्राह्मणे असे नऊ लोकांची तालुका कमिटीची निवड झाली. निवडलेली कमिटीची बैठक होऊन एकमताने तिसऱ्यांदा बिनविरोध तालुका सेक्रेटरी म्हणून कॉम्रेड सुनीलभाऊ गायकवाड यांची निवड करण्यात आली. शेवटी पक्षाचे जिल्हा सचिव व कॉम्रेड श्यामसिंग पाडवी यांच्या भाषणाने समारोपण करण्यात आला. यावेळेस कॉम्रेड सुरेश ठाकरे, कॉम्रेड बनुभाऊ माळी, कॉम्रेड हरिभाऊ सोनवणे, जिराबाई ठाकरे, अनिल सोनवणे, सुनील सोनवणे, पिंट्या भिल, संतोष गायकवाड, राजाराम ठाकरे यांनी अथक परिश्रम घेतले. बघत रहा Lekhani Shashtra news. Nandurbar जिल्हा विशेष प्रतिनिधी दगडू निकुंबे यांची रिपोर्ट. जय हिंद.